हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बेसन पिठापासून आणि थोड्याशा रव्यापासून अगदी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा आदल्यामधल्या वेळेत हलक्या भुकेसाठी करा, चपातीसोबत खा किंवा नुसतंच खा, अगदी छान होणार आणि खायलासुद्धा तितकीच मजा येणार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार असा एक पदार्थ आज आपण करत आहोत. इथे बघा बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे बेसन पीठ छान असं फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी इथे मी हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे पुन्हा आपण छान असं मिक्स करून घेऊया. बेसन पीठ खूप पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. अगदी व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने तुम्हाला बेसन पीठ करून घ्यायचं आहे. तर बघा हे छान असं मिक्स करून झालं. आता आपण यामध्ये अगदी 1 चमचा इतपत हा रवा आहे तो घालून घेऊया. बारीक रवा वापरला इथे मी, तुमच्याकडे जाड रवा असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता आपण हा रवासुद्धा या बेसन पिठामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. तर बघा छान फेटून घ्यायचं, म्हणजे मग आपला जो बनणारा पदार्थ आहे तो अगदी छान बनतो. तर पाहू शकता तुम्ही इथे या पद्धतीने मी हे छान फेटून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. इथे आता मी एक पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, त्यावरती आपल्याला हे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि बघा अगदी अलगद हाताने हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. आता इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला ही बेसन पिठाची पोळी कुरकुरीत करायची असेल तर छान पातळ पसरवून घ्या, पण मला ही चपातीसोबत खायची आहे म्हणून मग जास्त कुरकुरीत करायची नव्हती, म्हणून मग मी ही थोडी जाडसरच पसरवून घेतलेली आहे. पण तुम्ही जर अजून पातळ अशी पसरवली तर नक्कीच ही जास्त कुरकुरीत होईल. तर बघा इथे मी 2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवून घेतलेलं. आता आपण ही बाजू पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनीसुद्धा छान असं भाजून घेऊया. दोन्ही साईडनी आपल्याला ही बेसन पिठाची पोळी छान भाजून घ्यायची आहे. अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला कुरकुरीत बेसन पिठाची पोळी करायची तर त्याला तेल थोडं जास्तीचं लावायचं आणि मीडियम फ्लेमवरती छान पोळी होऊन द्यायची. कमीत कमी 6 ते 7 मिनटं ती पोळी शिजून द्यायची, म्हणजे मग छान कुरकुरीत होईल. आत्ता मी इथे थोडी मऊसूत अशी ही बेसनाची पोळी केली आहे, कारण की ही मला मुलाला चपातीसोबत चारायची आहे. बघा मी इथे दाखवते तुम्हाला, जाळी अगदी छान आली आहे आणि तुम्हाला जर रंग असा छान चॉकलेटी हवा असेल तर जास्त वेळ ही पोळी होऊन दिली तरीसुद्धा चालणार आहे.
आता आपली ही बेसन पिठाची पोळी करून झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया छानशा आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.